नमस्कार, मी स्वप्ना A one Swapna's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. खूप छान जबरदस्त टेस्टी अशी ही कांद्याची चटणीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. जेवणासोबत आपण कुठली ना कुठली चटणी खात असतो. ही कांद्याची चटणी जेवताना जर असली तर दोन पोळ्या नक्की जास्त खाल, इतकी सुंदर चवीला भन्नाट अशी ही कांद्याची चटणी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता कांद्याची चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर पॅन ठेवले आहे आणि थोडे तेल टाकून त्यात अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडू दिली. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. कढीपत्त्याची चार पाच पाने टाकली. आता हे छान तेलामध्ये खमंग तळून घेतलं. आता यानंतर मी घेतले आहे जवळजवळ दहा आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. मिक्सरमध्ये बारीक करायच्या नाही. ठेचलेल्या लसणाची खूप छान अशी चव या चटणीमध्ये येते, त्यामुळे ठेचा मी लसूण ठेचून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये परतून घ्यायचा. लसूण परतून झाल्यावर मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. बारीक चिरलेला कांदा पण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजावा म्हणून यात थोडे चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता कांदा एक मिनिटभर परतून घ्यायचा. कांद्यातला रस जाईपर्यंत, कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा तेलात छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा इथे आपला तयार होत आला आहे. कांद्याला छान सोनेरी रंग आला आहे. आता मी सर्व कांदा छान मिक्स करून घेते आणि कांदा बाजूला करून इथे मी आता घेतले आहेत दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. या मिरच्यासुद्धा तेलामध्ये तळून घ्यायच्या. आता सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून पुन्हा एक मिनिटासाठी परतून घेतलं आणि यानंतर मी घेतलं आहे आता इथे एक मोठा कांदा आणि तो कांदा मी खलबत्त्यात कुटून घेतला आहे. मिक्सरमध्ये अजिबात बारीक करायचा नाही. कुटलेल्या कांद्याची चव या चटणीमध्ये खूप छान उतरते, म्हणून मी कांदा कुटूनच घेतला आहे. आता हा कांदा तेलामध्ये टाकून एक मिनिटभर परतून घ्यायचा. कांद्यातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आणि कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत, सोनेरी रंग होईपर्यंत सर्व कांदा व्यवस्थित मिक्स करून एकत्र करून घ्यायचा आहे. आता सर्व कांदा मी छान परतून घेतला आहे. आता इथं वाटीत मी एक मसाला बनवला आहे, तो मसाला पाहूया. त्यासाठी मी घेतले आहे एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा लाल मिरची मी याच्यात टाकून घेतली आहे. एक चमचा धना पावडर घ्यायची आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. आता या मसाल्यामध्ये थोडेसे पाणी टाकून मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी यात थोडे पाणी टाकून घेते आणि पाणी टाकून चमच्याने छान मसाला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केलेला मसाला आता आपण पॅनमध्ये टाकून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपवर शेअर करू शकता, इंस्टाग्रामवर शेअर करू शकता किंवा फेसबुकवरही शेअर करू शकता. मसाला आता मी चटणीत टाकून घेतला आहे आणि मसाल्यातला कच्चेपणा दूर होईपर्यंत, त्याला तेल सुटेपर्यंत छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. जेवतानाही ताटात कांद्याची चटणी असली तर भूक नसली तरी अगदी छान पोटभर जेवण होते, इतकी सुंदर ही चटणी तयार होते. आता यात मी टाकणार आहे चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर टाकून पुन्हा चटणी छान व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायची. चटणी छान व्यवस्थित मी परतून घेतली आणि आता कांद्याची छान चमचमीत चटपटीत अशी चटणी आपली इथे तयार झाली आहे. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी A one Swapna's kitchen पाहत राहा आणि स्वस्थ राहा. चला तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये.